नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 30/6/2025 रोजी पेरूच्या बागामध्ये आपण आलेलो आहे. तर पेरूला फुल सेटिंग चालू होती. तर ह्या ढगाळ वातावरणामध्ये मधमाशी खूप कमी प्रमाणात होती मला आणि ड्रॉपिंगचं प्रमाण वाढायला लागलं होतं. त्यामुळं मला माझ्या सहयोगी मित्राने सांगितलं की BVG कंपनीचं जे पॉलिनेटर असतं त्याचं डब्बं तर नाही माझ्याकडं सध्या, कारण मी शेतात फेरफटका करायला आलो होतो. BVG कंपनीचं पॉलिनेटर मारा म्हणे. कोनोड साईडच्या शेतकऱ्यांनी वापरलं होतं जाफराबाद तालुक्यातल्या डाळिंबमध्ये, त्यांना जबरदस्त रिझल्ट असे आले होते. तर त्यांनी मला सजेस्ट केलं की BVG कंपनीचं पॉलिनेटर वापरा तुम्ही. डे वन, आज चौथा दिवस झालेला आहे मला फवारणी करून. आणि तुम्ही आजची क्लायमेट कंडिशन बघू शकता, पूर्णतः ढगाळ वातावरण आणि रिमझिमचा पाऊस चालू आहे. तरीसुद्धा माझ्या पेरूच्या बागामध्ये 100%, 1001% मधमाशी आलेली आहे. असं एकसुद्धा झाड नाही की त्याच्यावर मधमाशी नाही, असं एकसुद्धा फळ नाही की त्याला, फुल नाही की त्याला मधमाशी बसलेली नाही म्हणून. हे तुम्ही बघू शकता, प्रत्येक फळावर, याच्यामध्ये, फुलामध्ये मधमाशी. उडताना दिसतंय तुम्हाला. तरी ज्या काही क्रॉपसाठी मधमाशीची आवश्यकता असेल, जसं की डाळिंब असेल, सीड प्रोडक्शनचे ऑनियनचे प्लॉट असेल किंवा पेरू असेल, याला 100% तुम्ही BVG कंपनीचं पॉलिनेटरचा स्प्रे घ्या. 100% रिझल्ट म्हणजे रिझल्ट दिसले मला. चौथ्या दिवशी ढगाळ वातावरणामध्ये मधमाशा एवढ्या आकर्षित झाल्या, तर एका एका फुलात दोन दोन तीन तीन मधमाशी आहे बघ. तुम्ही बघू शकता. आणि पोलन पण जबरदस्त होतंय. हे सेटिंग बघा, अतिशय जबरदस्त अशी सेटिंग झालेली आहे.